42 सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवीत असलेल्या वंचित बहुजन आघाडी पुरस्कृत अपक्ष उमेदवार आतिश मोहन बनसोडे यांच्यावरील फौजदारी पूर्वचारित्र्यबद्दलचा तपशील जनतेच्या माहितीसाठी पुढीलप्रमाणे आहे.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने 2011ची रीट विनंती याचिका क्रमांक 536 प्रकरणी दिनांक 25 सप्टेंबर 2018 रोजी दिलेल्या निर्णयानुसार 42 सोलापूर लोकसभा मतदारसंघातील अपक्ष तथा वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार अतिश मोहन बनसोडे राहणार 164 मिलिंद नगर, बुधवारपेठ, सोलापूर यांच्यावर फौजदारी पूर्व चरित्र्याबद्दल ही माहिती जनतेकरता घोषित केली आहे. ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट प्रथम वर्ग 1 सोलापूर, प्रकरण SCC 1122/2023 सध्या न्यायप्रविष्ट. वर्णन भारतीय दंडविधान कलम 336 आणि 504 सध्या प्रलंबित. तसंच ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट प्रथम वर्ग 1 सोलापूर, प्रकरण क्रमांक RCC 1001 आणि 2017 सध्या न्यायप्रविष्ट. वर्णन भारतीय दंड विधान कलम 143, 147, 353, 332, 504, 506, BP act 135, PPD act 7 सध्या प्रलंबित अशी माहिती आहे.